मी एका गरीब कुटुंबात जन्माला आले होते. तिथे आम्ही चौघी बहिणी आणि एक भाऊ आणि माझी आई असे आम्ही राहत होतो. माझ्या मोठ्या दोन बहिणींचं लग्न झालं होतं. मी पाचव्या नंबरला होते. माझ्यापेक्षा एक मोठा भाऊ आणि माझ्यापेक्षा एक लहान बहीण होती. असे आम्ही तिघे लग्नाचे राहिलो होतो. माझ्या आईला आमच्या लग्नाची खूप काळजी असायची, कारण आमची परिस्थितीच अशी होती की आम्हाला चांगली स्थळं येणं खूप मुश्किल होतं. माझ्या मोठ्या दोन बहिणींना परिस्थितीने आमच्यासारखंच सासर मिळालं होतं. त्या बिचाऱ्या त्यातच आपला संसाराचा गाडा ओढत होत्या. आता माझ्या मोठ्या भावाचा लग्नाचा नंबर आला होता. आई लग्नासाठी त्याच्या खूप मागे लागली होती, पण तो म्हणायचा की माझ्या दोन बहिणींचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. मलाही लवकर लग्न करायचं नव्हतं. मला शिकून खूप चांगला जॉब करायचा होता, कारण आमच्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी एकट्या भावावर येऊन पडली होती. आमचे खायचे वांदे झाले होते. माझ्या भावाचा एक मित्र होता. तो आमच्या घरी सारखा यायचा. त्याची नजर माझ्यावर होती. तो काही ना काही बहाण्याने आमच्या घरी यायचा आणि मला चोरून बघायचा. मला त्याची नजर काही चांगली वाटत नव्हती. मी त्याचा तिरस्कार करत होते. एक दिवस माझ्याशिवाय घरी कोणीच नव्हतं. माझा भाऊ देखील कामावर गेला होता. तेव्हा अचानक माझ्या भावाचा मित्र घरी आला. त्याचं नाव रोहित होतं. तो मला घाणेरड्या नजरेने बघू लागला. मी त्याला रागातच विचारलं, काय काम आहे? माझा भाऊ अजून कामावरून घरी आला नाही. तो आल्यावर मी त्याला तुझा निरोप देते. तर रोहित म्हणाला, खरं तर माझं तुझ्या भावाकडे नाही तर तुझ्याकडेच काम आहे. आणि तो माझ्या जवळ येऊ लागला. तेवढ्यात माझी आई तिथे आली. त्यामुळे तो सावध झाला आणि तिथून निघून गेला. मला आता त्याच्या वागण्याचा खूप राग येऊ लागला होता. तो एक श्रीमंत घराण्यातील मुलगा होता. त्याच्याकडे कशाचीही कमी नव्हती. मग तो माझ्यासारख्या गरीब मुलीला का पसंत करेल, असा प्रश्न माझ्या मनात सारखा यायचा. आणि अशी मुलं गरीब मुलींचा वापर करतात आणि नंतर त्यांना सोडून देतात हे मला माहीत होतं. म्हणून मी ठरवलं होतं की काहीही झालं तरी मी त्याच्या जाळ्यात अडकणार नाही. रोहित माझ्या भावाला सगळ्या कामात मदत करायचा. कधी पैशांची अडचण आली तर तो मागेल तेवढे पैसे त्याला देत होता. तसा माझा भाऊ देखील प्रामाणिक होता. तो रोहितचे सगळे पैसे परत करत होता. मला माहीत होतं की रोहित हे सगळं मला फसवण्याच्या हेतूने करत आहे. एक दिवस मी कॉलेजमधून घरी आले तेव्हा माझी लहान बहीण माझ्याकडे धावतच आली. ती खूप आनंदात दिसत होती. मी तिला कारण विचारलं तर ती म्हणाली, तुझ्यामुळेच तर आम्हाला आनंद झाला आहे. मला तिचं बोलणं काही समजलं नाही. मग मी तिला म्हणाले, मला समजेल असं सांग ना. तेव्हा ती म्हणाली, आज तुझ्यासाठी एक स्थळ आलं होतं. ते खूप श्रीमंत लोक होते. आईने त्यांच्याशी तुझं लग्न पक्कं केलं आहे. तिचं बोलणं ऐकून मला आईचा खूप राग आला. मी रागाने पाय आपटत झपटत आईकडे गेले आणि तिला म्हणाले, आई, ही बोलते आहे ते खरं आहे का?
तू माझं लग्न ठरवलं आहेस? तर तीही म्हणाली, हो, आणि मुलगाही आपल्या रोजच्या बघण्यातलाच आहे, त्यामुळे काळजी करण्याची काहीच गरज नाही. मला काहीच समजत नव्हतं की आई नेमकं कोणाबद्दल बोलत आहे. मग मी तिला म्हणाले, जरा स्पष्ट बोलशील का? तेव्हा आई मला म्हणाली, अगं रोहितची आई आणि बहीण तुला लग्नाची मागणी घालायला आपल्या घरी आल्या होत्या. त्यांना तू खूप पसंत आहेस. रोहितचं नाव ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला त्याचा खूपच राग आला होता. त्याची एवढी हिंमत झाली की त्याने त्याच्या आईला माझ्या घरी लग्नाची बोलणी करायला पाठवलं होतं. मी आईला म्हणाले, आई मला आत्ता एवढ्यात लग्न करायचं नाही, मला जॉब करायचा आहे आणि मला तो मुलगा अजिबात आवडत नाही. तेव्हा आई म्हणाली, अगं अशी स्थळं यायला खूप श्रीमंत असावं लागतं. तू तर खूपच नशीबवान आहेस की आपण गरीब असून देखील तुला रोहितसारखं स्थळ चालून आलं. तुझ्या मोठ्या दोन बिचाऱ्या बहिणी त्यांचं गरिबीत आयुष्य रडत काढत आहेत, पण मला आता तुम्हा दोघींना चांगल्या घरात पाठवायचं आहे. रोहित खूप श्रीमंत मुलगा आहे आणि एवढ्या लहान वयात तो त्याच्या वडिलांचा बिझनेस सांभाळतोय. तो खूप संस्कारी मुलगा आहे. आई तर त्याची स्तुती एवढी करत होती की ती थांबायचं नावच घेत नव्हती. मला तिच्या बोलण्यावरून जाणवलं की तिला काही बोलण्यात अर्थ नाही. मग मी माझ्या भावाकडे गेले आणि त्याला म्हणाले, मला तुझ्या मित्राशी लग्न करायचं नाही. तो खूप घाणेरड्या नजरेने मला बघतो, मला तो आवडत नाही. तेव्हा माझा भाऊ मला म्हणाला, हे तू काय बोलत आहेस? मला माहीत आहे रोहित एक खूप चांगला मुलगा आहे. मी तर त्याच्याकडे तुझ्या लग्नाची बोलणी करणार होतो, पण नंतर विचार केला की तो नाही म्हणाला तर आमचं रिलेशन खराब होईल. हा विचार करून मी शांत होतो. पण मला वाटतं तुझं नशीब खूप जोरावर आहे, म्हणून तर देवाने माझी इच्छा पूर्ण केली. ते काही नाही, तुझं लग्न होणार आणि ते रोहितसोबतच. आता मला कोणीच माझं आहे असं वाटत नव्हतं. मी त्यांना जे सांगत होते ते त्यांना समजत नव्हतं की त्यांना समजून घ्यायचं नव्हतं, कारण त्यांच्या डोळ्यावर तर रोहितच्या श्रीमंतीची पट्टी होती. माझ्याकडे आता रोहितसोबत लग्न करण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. मग दुसऱ्याच दिवशी रोहितच्या आईचा फोन आला आणि त्यांनी एका आठवड्यानंतरची तारीख पक्की केली होती. मला त्यांचं जरा आश्चर्यच वाटलं. मला समजत नव्हतं की ते लग्नासाठी एवढी घाई का करत आहेत. बघता बघता माझं लग्न झालं आणि मी रोहितच्या घरी आले. त्याच्या घरातल्यांनी माझं खूप छान पद्धतीने स्वागत केलं. त्यांचं घरही राजमहलापेक्षा काही कमी नव्हतं. मी ते सगळं बघून स्तब्ध झाले होते. माझा रोहितवरचा राग आता हळूहळू कमी झाला होता, कारण आता मी त्याची बायको होते. सगळे ज्या पद्धतीने रोहितचं आणि माझं कौतुक करत होते ते बघून आता रोहितवर माझं प्रेम होत होतं.
पण मला या गोष्टीचा जराही अंदाज नव्हता की येणारी रात्र माझ्यासाठी काळोखाची रात्र असणार आहे. मी आमच्या खोलीत फुलांनी सजवलेल्या बेडवर बसले होते आणि रोहितची वाट बघत होते. मी आता आमच्या संसाराची स्वप्ने रंगवत होते. माझा रोहितवरचा राग पूर्ण मावळला होता. पण खूप वेळ झाला तरी रोहित आलाच नाही. दिवसभराच्या धावपळीमुळे मला खूप कंटाळा आला होता, म्हणून मी बेडवर थोडी विश्रांती करण्यासाठी आडवी होत होते. इतक्यात रोहित आला. मग मी उठून बसले आणि स्वतःला सावरलं. रोहित आला आणि माझ्या बाजूला येऊन बसला. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. माझे हात थरथर कापत होते. त्याने माझ्या डोक्यावरचा पदर बाजूला केला आणि म्हणाला, तू अगदी तशीच आहेस जिला मी माझ्या स्वप्नात बघत होतो. मला तुझ्यासारखी सुंदर बायको मिळाली. आज मी खूप आनंदी आहे. खरं तर मी लग्नाआधी तुमच्या घरी यायचो ते तुला भेटण्यासाठीच. मला तुला प्रपोज करायचं होतं, पण तू प्रत्येक वेळी माझ्याकडे रागाने बघायचीस. त्यामुळे मला भीती वाटत होती की जर तू मला नाही म्हटलीस तर मी काय करू. आणि तू अफेअर वगैरे करण्याच्या टाईपची मुलगी नाहीस हे मला तुझ्या वागण्यावरून लक्षात आलं होतं. म्हणून मी तुला सरळ लग्नाची मागणी घातली, कारण मला माहीत होतं की तुझ्या घरातले आपल्या लग्नाला नक्कीच तयार होतील आणि तुलाही तयार करतील. मी मनात विचार करत होते की हा किती चालू मुलगा आहे आणि गालातल्या गालात हसतही होते. मग त्याने मला पहिल्या रात्रीचं गिफ्ट म्हणून डायमंड रिंग आणली होती. त्याने ती रिंग स्वतः माझ्या हातात घातली आणि माझे हात हातात घेऊन हातावर किस केलं. तसं माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. तो पुढे काही करणार तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. मग तो माझ्यापासून लांब झाला आणि फोनवर बोलत खोलीतून बाहेर गेला. मी परत एकदा त्याची आतुरतेने वाट बघू लागले. आता माझ्या त्याच्याबद्दलच्या प्रेमाच्या भावना दाटून आल्या होत्या. मी आता पूर्णपणे त्याची झाले होते. एका दिवसात त्याने माझं मन जिंकलं होतं. एक तास झाला तरी रोहित आला नाही. मला झोपही येत नव्हती. मला तो जड शालू असह्य झाला होता. मग मी एक एक करत माझे सगळे दागिने काढले आणि थोडी रिलॅक्स झाले. मी बेडवर त्याची वाट बघत बसले होते. मला कधी झोप लागली हे माझं मलाच कळलं नाही. सकाळी मला जोरजोराने रडण्याच्या आवाजाने जाग आली. मी पळत खोलीच्या बाल्कनीत आले आणि बघितलं तर खाली खूप सारी माणसे जमली होती. मी आत बघितलं तर रोहित अजून आला नव्हता. मग गडबडीत मी स्वतःला सावरलं आणि खाली पळत गेले तर माझी नणंद माझ्याजवळ येऊन माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. मला काय चाललं आहे काहीच समजत नव्हतं. माझी सासू तर छाती बडवून बडवून रडत होती. मग मीच माझ्या नंदेला विचारलं तर तिने जे काही सांगितलं त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मला खूप मोठा धक्का बसला होता.
मला तर समोरचं दिसायचंच बंद झालं होतं. मी मटकन खाली बसले, कारण ननंद सांगत होती की रोहितचा कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आहे. काल रात्री तर मी नवी नवरी होते आणि सकाळ होताच मी विधवा झाले होते. ती म्हणत होती की रोहितला काल रात्री एका मित्राचा फोन आला होता. तो मित्र अमेरिकेवरून तुमच्या लग्नासाठी आला होता, पण त्याला लग्नात हजर राहता आलं नाही. रोहित त्याला घेण्यासाठी एअरपोर्टवर निघाला होता आणि रस्त्यातच त्याचा मोठ्या अपघातात मृत्यू झाला. त्याची डेड बॉडी देखील मिळाली नाही. माझ्या माहेरचे सगळे लोक आले होते. ते माझ्या गळ्यात पडून पडून रडत होते, पण माझ्या डोळ्यातून एकही अश्रू देखील येत नव्हता. मी आतून पूर्ण तुटून गेले होते. असेच दिवस जात होते. एका आठवड्यानंतर मी माझं सामान पॅक केलं आणि माझ्या माहेरी जायला निघाले. तर माझ्या सासूने मला अडवलं आणि म्हणाली, तू कुठेही जायचं नाहीस, कारण तू आता या घराण्याची सून आहेस. तुला मी म्हणेल तेच करावं लागेल. मी काहीच बोलू शकत नव्हते. मी फक्त मानेने होकार दिला आणि परत माझ्या खोलीत येऊन बसले. रोहितच्या मृत्यूला 2च महिने झाले होते. तोवर सासू मला जे काही बोलली ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती म्हणत होती की तू माझ्या दुसऱ्या मुलासोबत लग्न कर. पण मी तिला सरळ नकार दिला. तर ती म्हणाली की अशीच विधवा राहून तरी काय करणार आहेस? माझ्या मुलाशी लग्न केलंस तर सुखाने संसार तरी करशील. माझी आई देखील मला हेच समजावून सांगत होती. म्हणत होती की तुझी अजून एक बहीण आणि एक भाऊ लग्नाचे आहेत आणि तू घरी येऊन राहिलीस तर त्या दोघांचं लग्न जुळून येणार नाही आणि तुला आता यापेक्षा चांगलं स्थळ येणं अवघड आहे. त्यामुळे आलेल्या संधीचा फायदा घे आणि तुझ्या दिरासोबत लग्न कर, म्हणजे तू परत त्याच घरात राणीसारखी राहशील. मला काहीच समजत नव्हतं. मला माझं आयुष्य संपल्यासारखं वाटत होतं. माझं मन आता दगडासारखं भावना शून्य झालं होतं. मी लग्नाला तयार झाले आणि माझं दुसरं लग्न झालं. पण माझ्या दुसऱ्या नवऱ्याने त्याचा पूर्ण हक्क माझ्यावर गाजवला होता. तो माझ्यावर पूर्ण रात्र तुटून पडला होता. मी मात्र दगडासारखी शांतपणे सगळं सहन करत होते. माझी सासू आणि ननंद मला काहीच काम लावत नव्हत्या. सगळं काही माझ्या हातात आणून द्यायच्या. पण तरीही लग्नाच्या दिवसापासून माझी तब्येत बिघडू लागली होती. असाच एक आठवडा गेला आणि मी डोक्यावर परिणाम झाल्यासारखे वागू लागले. माझं मलाच समजत नव्हतं की मी काय करत आहे. घरातले माझ्या वागण्याला वैतागले होते. एक दिवस त्यांनी मला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. तिथे गेल्यावर मला थोडं थोडं समजू लागलं होतं. मी जेव्हा पूर्ण शुद्धीवर आले तेव्हा मला मोठा धक्काच बसला, कारण मला वेड्यांच्या इस्पितळात भरती केलं होतं. तिथलं दृश्य बघून तर माझ्या अंगावर काटाच उभा राहिला, कारण तिथे सगळे वेडे होते आणि त्यांना जेलसारख्या पिंजऱ्यात ठेवलं होतं.
तेवढ्यात तिथे एक नर्स आली. मी तिला गयावया करू लागले आणि म्हणाले, मी वेडी नाही, मला इथून बाहेर काढा. ती हसली आणि म्हणाली, इथले सगळे वेडे स्वतःला शहाणेच समजतात. मग मी तिला म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेवा, मी वेडी नाही. मग त्या नर्सने थोडा विचार केला आणि म्हणाली, ठीक आहे, मी करते काहीतरी. आणि ती तिथून निघून गेली. मला वाटत होतं की आता मी इथून बाहेर पडेन, पण मला जाणीव नव्हती की मी अजून एका मोठ्या संकटात सापडणार आहे. रात्री नर्स आली आणि मला म्हणाली की मी तुला इथून बाहेर काढायला तयार आहे, पण तुला हे सर्व डॉक्टरांना समजावून सांगावं लागेल. जेव्हा त्यांना विश्वास बसेल ते तुला इथून बाहेर काढण्यासाठी मदत करतील. तिचं बोलणं ऐकून मी खूप खुश झाले आणि तिच्यासोबत डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले. डॉक्टर माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की मला माहीत आहे तू वेडी नाहीस, पण तुला माझं एक काम करावं लागेल, तरच मी तुला इथून बाहेर जाऊ देईन. मी डॉक्टरांना म्हणाले, तुम्ही जे काही सांगाल ते मी करायला तयार आहे, पण मला इथून बाहेर काढा, नाही तर मी खरंच वेडी होईन. तो डॉक्टर माझ्या खूपच जवळ आला. तो माझे कपडे काढू लागला. मी त्याला म्हणाले, हे तुम्ही काय करत आहात? तर तो मला म्हणाला, तू मला खुश केलंस तर मी तुला खुश करेन. मला आता त्याचा खूप राग आला होता. माहीत नाही माझ्या अंगात एवढं कुठून बळ आलं होतं. मी त्याला एक जोराचा धक्का दिला, तसा तो भिंतीवर जाऊन आदळला. त्याच्या डोक्याला मार लागला होता, त्यामुळे तो बेशुद्ध पडला. मग मी तिथून हळूच बाहेर पडले, पण रात्र असल्यामुळे रस्त्यावर खूपच काळोख होता. माझी अवस्था तर खूप वाईट झाली होती. मी कशीबशी एका हॉटेलजवळ पोहोचले. तिथे सगळं काही बंद होतं, पण मला एका बाकड्यावर झोपण्यासाठी जागा मिळाली होती. मी थंडीने कुडकुडत होते, पण मला खूप थकवा आल्यामुळे मला कधी झोप लागली कळलंच नाही. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा कोणीतरी माझ्या तोंडावर पाणी मारत होतं. मी ताडकन उठून बसले तर त्या हॉटेलचा मालक मला उठवत होता. तो मला म्हणाला, तू कोण आहेस आणि इथे अशी का झोपली आहेस? तू तर कुठल्या तरी हॉस्पिटलची पेशंट दिसतेस. तेव्हा मी त्याला म्हणाले की मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला मिळेल का? तेव्हा त्याने मला गरम गरम नाश्ता दिला. मी पटापट तो नाश्ता संपवला. मग मी त्याला म्हणाले की मी खूप गरीब आहे, मला थोडी पैशांची मदत केली तर फारच बरं होईल. तेव्हा मात्र तो खूप चिडला आणि म्हणाला, मी तुला खायला काय दिलं? तू तर माझ्या डोक्यावरच बसलीस. मला माहीत आहे की आजकालचे भिकारी लोक चांगला वेश करून असं दाखवतात की आम्ही खूप सज्जन आहोत आणि माणसांकडून खूप सारे पैसे उकळतात, पण मला तुमची नाटकी चांगली माहीत आहेत. आणि त्याने मला तिथून हकलावून दिलं.
आता मी रस्त्यावरून भटकत होते. फिरत असताना कोणीतरी माझा पाठलाग करत आहे असा मला भास झाला. म्हणून मी मागे वळून बघितलं तर माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून माझाच पहिला नवरा रोहित होता. मी त्याच्याकडे डोळे फाडून फाडून बघत होते. तो माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला, ही काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची? आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, चल आधी इथून. आणि त्याने मला हाताला धरून त्याच्या गाडीत बसवलं आणि तो मला कुठल्या तरी घरी घेऊन आला. ते घर छोटं होतं, पण तिथे सगळ्या सुखसोयी होत्या आणि खूप छान होतं. मला विश्वासच बसत नव्हता की माझ्या आयुष्यात हे काय चाललं आहे. मग त्याने मला आंघोळ घातली, चांगले कपडे घातले आणि मला जेवण दिलं. मी त्याच्याकडे बघतच बसले होते. मला माझ्या डोळ्यांवर अजूनही विश्वास बसत नव्हता की माझा नवरा रोहित तर मेला होता, मग हा कोण आहे? मी विचार करत होते तेव्हा तो मला म्हणाला, जास्त विचार करत बसू नको. आणि त्याने त्याच्या स्वतःच्या हाताने मला जेवण भरवलं. मग मी त्याला विचारलं की तू खरंच आला आहेस का? तेव्हा तो मला म्हणाला, हो, मी खरंच आलो आहे, मी तर मेलोच नव्हतो. मग त्याने त्याची हकीकत सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, आपल्या लग्नाच्या रात्री मला माझ्या एका मित्राचा फोन आला होता, म्हणून मी त्याला एअरपोर्टवरून घेण्यासाठी गेलो होतो. पण मध्येच माझ्या गाडीला कोणीतरी मागून जोराचा धक्का दिला आणि माझी गाडी एका मोठ्या झाडाला जाऊन धडकली. माझं नशीब चांगलं म्हणून मला काही झालं नव्हतं, फक्त मी बेशुद्ध झालो होतो. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो आणि जे डॉक्टर मला ट्रीटमेंट देत होते ते माझ्याच वडिलांचे खास मित्र होते. त्यांनी मला सांगितलं की तुझा ॲक्सिडेंट झाला नव्हता, तर तुला मारण्याचा प्लॅन होता आणि तो प्लॅन तुझ्या सावत्र आईनेच केला होता, कारण तिला तुझ्यावर खूप राग होता. तुझ्या वडिलांनी जाण्याअगोदर सगळी प्रॉपर्टी तुझ्या एकट्याच्या नावावर केली होती. तिला एक मुलगा आणि दोन मुली होत्या, पण तुझ्या वडिलांनी त्यांना काहीच दिलं नव्हतं, कारण तुझ्या वडिलांना माहीत होतं की तुझी सावत्र आई खूपच लालची आणि धोकेबाज आहे. तुझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर काही दिवसांनीच तुझ्या सावत्र भावाने तुझ्या बायकोसोबत लग्न केलं आणि तुझी सगळी प्रॉपर्टी जी तिला मिळाली होती ती सगळी त्याच्या नावावर करून घेतली आणि तिला वेडं सिद्ध करून वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. पण देवाने परत तुझी आणि माझी भेट घडवली. माझ्याकडचं सगळं काही त्यांनी हिसकावून घेतलं होतं, पण मी जिद्द न हारता माझे जे काही बिझनेसचे कॉन्टॅक्ट होते त्यांच्याकडून थोडी थोडी मदत घेऊन माझा बिझनेस उभा केला आणि थोड्याच दिवसात छोटा का असेना माझा बिझनेस आणि स्वतःचं घर झालं. आणि आता फक्त मला तुझीच कमी होती. सुदैवाने तू मला मिळालीस. मी अपेक्षा केली नव्हती की तू मला या अवस्थेत भेटशील, पण असो, मला तुझ्याबद्दल झालेल्या अत्याचाराबद्दल सगळी माहिती आहे, कारण त्या घरामध्ये जे नोकर आहेत ते सगळे माझ्या विश्वासातले आहेत.
त्यांनी मला तुझ्याबद्दल वेळोवेळी माहिती पुरवली होती आणि मी त्याच पद्धतीने तुझा शोध घेत इथपर्यंत आलो होतो. माझा नवरा मला म्हणाला, मला आता तू मिळाली आहेस. मला आता आणखी काही नको. ज्यांना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलं. मला आता त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही. आणि आम्ही सुखाने आमचा संसार करू लागलो.